पैसे कोण मागल तुम्हाला नाही करताय.
अभी तो जंग है जारी, अभी हारा नहीं तू, जो सहले तंज सारे ऐसा बेचारा नहीं तू।
फक्त
भरोसा रख खुदा पे और अपने हौसलों पे, तुझे तो चांद बनना है, कोई तारा नहीं तू। करेंगे वो जो करना है, जो चाहेंगे वो होगा, ये अब तू ठान ले, तकदीर से भी बोल के रख।
हा? का?
कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख, जो उड़ना है तुझे ऊंचा परों को खोल के रख।
कुठं आहे तुकडं? त्याला पण द्यायचंय, त्याला पण
कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख।
जाऊ. नमस्कार मित्रांनो, आपण आहे नातेपुते या ठिकाणी, नातेपुते माळ तालुका माळशिरस या ठिकाणी आहे. त्या मावशी आणि ही त्यांची मुलगी साधारण करोना काळापासून अशाच रोडवरती आहेत. पावसा पाण्याचं, जेवण खाण्याचं, हा सगळा लोक शेजारी आसपास आहेत. त्या दादांनी हे दादा त्यांना मदत करतात, जे खाण्यापिण्याची सगळ्या गोष्टी करतात, पण ते राहायची वगैरे सोय करू शकत नाही दादा. तर आपण त्यांना, त्यांनी मला फोन केल्यानंतर माहिती घेतली आणि त्या आजीची खरंच बेकार अवस्था आहे. मुलगी तरुण आहे, बरोबर. रात्री रीचा प्रसंग, आज दुनिया तुम्हाला तर माहिती आहे कसं आहे काय आहे ते. ते स्वतः पाऊस पाणी आल्यानंतर स्वतःच्या शेड समोर त्यांना राहायला जागा देतात, पण त्यांचं संरक्षण कुणीही करू शकत नाही. दादा मित्रांनो, आज आपण त्यांना संस्थेत नेण्याचा प्रयत्न करूया आणि अगोदर आपल्याला पोलीस स्टेशनची महत्वाच्या लेटरची गरज असते, त्यासाठी आपण पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन साहेबाशी चर्चा करून साहेब कसे मदत करतात बघूया मित्रांनो. धन्यवाद.